संतांचा आणि वीरांचा वारसा लाभलेली ही महाराष्ट्र भूमी.
raj thackeray असलेल्या केबिनमध्ये सध्या uddhav thackeray पोहोचलेले आहेत, त्यामुळे उद्धव आणि राज हे सध्या एकाच खोलीमध्ये आहेत, एकाच केबिनमध्ये आहेत. तर uddhav thackeray आणि raj thackeray हे आपण बघतोय एकाच खोलीत आहेत. कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी या दोन्ही नेत्यांमध्ये काहीतरी चर्चा होताना दिसते आहे आणि अगदी काही वेळामध्ये ते दोघे सुद्धा या मंचावरती उपस्थित राहतील आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल. एकीकडे uddhav thackeray, raj thackeray हे ज्या खोलीमध्ये आहेत तिथली दृश्य आपण बघतोय. दुसरीकडे वरळी डोमच्या आतमधली दृश्य, तुडुंब भरलेलं असं हे सभागृह आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा तितकीच गर्दी, वेगवेगळ्या पद्धतीच्या LED screen लावण्यात आलेल्या आहेत. सुमारे 8000 प्रेक्षकांची कपॅसिटी असणारं हे सभागृह तुडुंब असं भरलेलं आहे. त्यामुळे या दोन्ही ठाकरे बंधूंच्या कुटुंबीय सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवसेनेकडून, ठाकरेंच्या शिवसेनेकडून असणारे असंख्य कार्यकर्ते, शिवसैनिक, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधले जो मराठी माणूस आहे तो या मराठी भाषेसाठी या ठिकाणी जमलेला आहे. तर ही दृश्य आपण थेट बघतोय. आता raj thackeray आणि uddhav thackeray हे दोघेही मंचावरती उपस्थित राहतील आणि अगदी मोजकी भाषणं काही जणांची होणार आहेत. त्यापैकी मुख्य आकर्षणाचं असणारे हे दोन नेत्यांची भाषणं raj thackeray आणि uddhav thackeray यांची. तर सध्याची ही दृश्य आपण थेट वरळी डोम मधली पाहतोय. raj thackeray हे सध्या मंचावरती उपस्थित राहण्यासाठी पोहोचतात आणि काही क्षणांमध्ये या कार्यक्रमाला सुरुवात होईल.
या महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी संयुक्त महाराष्ट्राची झालेली चळवळ आणि 105 हुतात्म्यांचं बलिदान आपण कोणीही विसरू शकत नाही. SM Joshi, comrade Dange यांच्याबरोबर त्या काळात ठामपणे उभे राहिले होते आचार्य अत्रे आणि प्रबोधनकार ठाकरे. आज हा मराठीचा लढा आपण जो दिला त्या लढ्यामध्ये सगळे पक्ष आपल्याबरोबर सामील झाले होते.